News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
आज आई कळमजाईच्या मंगळवारच्या दिवशी वडगाव आनंद विविध का सहकारी सोसायटी आणि गोमाता दूध संस्था, गावचे सर्व प्रतिष्ठित मान्यवर मंडळी आणि गावातल्या तरुण युवकांच्या मार्गदर्शनाने आणि सहकार्याने आपण या ठिकाणी आज कळमजाईच्या या डोंगरावरती वृक्षारोपण करतोय. वृक्षारोपण आजपर्यंत खूप वेळा खूप ठिकाणी होत असतात, होतात, झालीत, पण ती मला वाटतं बोलू नये असं पण फोटोसाठी झालीत की काय असं वाटतं कधी कधी. पण आज आम्ही थोडा अनोखा कार्यक्रम, अनोखा उपक्रम आज या ठिकाणी हातात घेतलेला आहे. फक्त झाडं लावायची नाही तर ती जगण्यासाठी काय लागतंय त्याचा पहिल्यांदा आम्ही अभ्यास करून त्याच्यावर काम केलंय. मग या झाडाला लावल्यानंतर त्याला खत पाहिजे का, तर ते पाहिजे, ते आपण टाकतोय. त्यानंतर त्या झाडाला संरक्षण हे पाहिजे का, संरक्षणासाठी काय पाहिजे, कारण आपण डोंगरावरती झाडं लावतो, त्याला संरक्षणासाठी जाळी पाहिजे. तर लोखंडी जाळी आपण सहा फुटाची आणलेली आहे. प्रत्येक झाडाला आपण लोखंडी जाळी सहा फुटाची त्या ठिकाणी संरक्षण कवच करणार आहोत. आणि त्याच्या पुढे जाऊन आपण या प्रत्येक झाडाला इथे ड्रीप इरिगेशन करतोय. हे करत असताना याच्या पुढची एक संकल्पना अशी आहे आमची सगळ्या मंडळींची की ते झाड जगण्यासाठी काय करायचंय, तर दर मंगळवारी किंवा आठ दिवसातल्या जेव्हा ज्या सहकार्याला, ज्या कार्यकर्त्याला शक्य होईल त्याने इथे यायचंय. त्या ड्रीपचं पाणी त्यांना जातंय का, त्या झाडाच्या आजूबाजूला गवत तर वाढलं नाही ना, त्याची लावलेली जाळी तर पडली नाही ना, या सगळ्या गोष्टी प्रामुख्याने पाहायच्यात. आणि हे पाहण्याचं काम आम्ही सगळी मंडळी एकत्रित येऊन करणार आहोत. झाडं लावणं, पाऊस पडला की हिरव्यागार रानामध्ये झाडं लावणं इतकं ठीक आहे, पण ती झाडं अनेक वर्षापासून लावत आले, ती जर जगली असती तर आता इथं उभं राहायला जागा मिळाली नसती, इतकी झाडं आतापर्यंत झाली असती, जंगल झालं असतं. पण प्रत्यक्षात आजूबाजूला पाहिलं तर एकही झाड जगलेलं नाहीये. ते जगवण्यासाठी आपण झाडं लावतोय. आज आम्ही हजारांनी झाडं लावणार नाही, शंभरच झाडं लावतो, पण शंभर झाडांना शंभर जाळ्या, त्यांना ड्रीप इरिगेशन या सगळ्या गोष्टी आपण करतोय. असा एक अनोखा उपक्रम या ठिकाणी वडगाव आनंदच्या सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन राबवलेला आहे.
नमस्कार. आज या ठिकाणी वडगाव येथील हायकळमजाई मातेच्या डोंगरावरती वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. खास करून गोमाता दूध संस्था आळेफाटा आणि वडगाव आनंद विविध कार्यकारी सोसायटी यांच्या माध्यमातून हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न होतोय. जवळजवळ आज शंभर झाडे लावण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. झाडे देखील आलेले आहेत, खड्डे देखील घेतलेले आहेत आणि नुसतं लावायचे म्हणून लावायची असा हा प्रकार नाहीये, तर आम्ही आज खत देखील आणलेलं आहे. हुंड्या देखील चांगल्या एक एक वर्षाच्या वाढलेल्या आहेत. त्याचप्रमाणे हुंडी अं, जनावरांनी खाऊ नये म्हणून त्यासाठी जाळ्या देखील आणलेल्या आहेत. म्हणून असं वेगळा असा उपक्रम आम्ही राबवलेला आहे. एवढंच नव्हे तर एक कळमजाई मंदिराच्या परिसरामध्ये एक बोरवेल आहे, त्या बोरवेल पाणी देखील आहे आणि त्या बोरवेलचं पाणी या ठिकाणी आणून ते या प्रत्येक झाडाला ड्रीप करून, टाकीच्या माध्यमातून ड्रीप करून ते त्या ठिकाणी सोडण्यात येणार आहे. आणि ही झाडं शंभर टक्के जगतीलच कशी हे आम्ही निश्चितपणे पाहणार आहोत. खास करून प्रत्येक मंगळवारी या ठिकाणी दोन्ही संस्थांचे पदाधिकारी येऊन त्या ठिकाणी पाणी सोडण्याचं काम अगदी लक्षपूर्वक त्या ठिकाणी करणार आहे. आपण जर पुढच्या वर्षी जर या ठिकाणी जर आलात तर शंभर टक्के ही झाडे जगलेली असतील अशी मी या ठिकाणी आपणा सर्वांना ग्वाही देतो.
आता जे वृक्षारोपण चाललंय या वडगावांच्या कळमजाई मंदिर परिसरामध्ये हे वृक्षारोपण चाललंय. तिथून पाठीमागेही बऱ्याच वेळा वृक्षारोपण झालं, परंतु झाडे तुम्ही पुरवताय, परंतु खड्ड्यात तोच परत रिन्यू होते झाड, त्याच खड्ड्यामध्ये पण झाड लागते, परंतु झाड जगतंय की नाही याकडे मात्र स्थानिक नागरिक असतील किंवा वृक्षारोपण करणे असतील किंवा वनविभाग असेल यांचे सरासर दुर्लक्ष झालेलं दिसतंय. तर नक्की हे झाडं आज पण लावत आहेत. गेल्या पंधरा दिवसापूर्वी पण वृक्षारोपण झालं नाही म्हटलं तरी वर्षाच्या काठी पाचशे ते सहाशे झाडं लावली जातात, परंतु आता किती आहेत या परिसरामध्ये झाडं हा नक्कीच विषय आहे. तर ती झाडं लावतात किंवा वृक्षारोपण करतात, तर नक्की तुम्ही यांना काय संदेश देऊ इच्छिता?
मी एकच बोलू इच्छितो की मी नव्याने रुजू झालो, हा माझा पहिलाच पावसाळा आहे वृक्षारोपणाचा. आणि गेल्या पंधरा दिवसापूर्वी सुद्धा वर्षाताई वर्षाली देवकर यांनी सह्याद्री कंपनीचे विद्यार्थी त्यावेळेस सुद्धा होते, आताही आहे. पण माझं म्हणणं काय, हा आपल्या गावकीचा कार्यक्रम आहे, संस्थेचे सगळे पदाधिकारी आहेत, सरचिटणीस वगैरे सर्व आहेत. तर मी एक सांगू इच्छितो की मी इथे अं, एक तर पावसाच्या टायमात मी वॉटर होलचा पण करू शकतो, जेणेकरून त्यामध्ये ड्रिपिंग करून आपण झाडांना पाण्याची उपलब्धता होऊ शकते. त्याच्यानंतर नुसतं आपण झाडे लावतो, परंतु माझं एक मत असं आहे की जेवढे काही पदाधिकारी आहेत, जे काय आहेत, किंवा आमची पण जबाबदारी तेवढीच आहे की आपण प्रत्येकाने एक एक झाड आपल्या नाव करून घ्यावं आणि त्याचं संगोपन करावं, तरच हे सक्सेस होणार. नाहीतर मग खड्डा तोच आणि फक्त झाडं बदलतात ही बोलण्याची वेळ पुन्हा आली नाही पाहिजे.